इचलकरंजी शहरातील शाहू महोत्सव उत्साहात संपन्न झाला. इचलकरंजी छत्रपती शाहू महाराजांच्या सामाजिक समतेच्या कार्याचा वारसा जपत इचलकरंजी शहरात दरवर्षी आयोजित केला जाणारा शाहू महोत्सव यावर्षीही उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. संकल्पक अरुण कांबळे यांच्या पुढाकारातून गेल्या बारा वर्षांपासून हा महोत्सव सातत्याने आयोजित केला जात आहे. महोत्सवाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून झाली. शाहू महाराजांच्या विचारांचा जागर म्हणून चार डिसेंबर रोजी श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात दिवसभर विविध गायननृत्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. शहरासह परिसरातील शेकडो स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपला कलाविष्कार सादर केला. नवोदित कलावंतांना प्रोत्साहन हेच या स्पर्धांचे प्रमुख उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. विजेत्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. राज्यभरातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना लोकराजा शाहू पुरस्कार प्रदान करण्यात आले. मानपत्र व शील्ड देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी शाहू महाराजांचे कार्य आजही समाजासाठी मार्गदर्शक आहे. त्यांच्या समतेच्या संदेशाचा प्रसार करण्यासाठी अशा उपक्रमांची आज मोठी गरज आहे, असे प्रतिपादन केले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्या डॉक्टर त्रिशला कदम यांनी कलावंतांना व्यासपीठ देणारी ही सांस्कृतिक परंपरा जपली तर समाज अधिक संवेदनशील व जागरूक बनेल, असे सांगत संकल्पक अरुण कांबळे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. कार्यक्रमाचे संकल्पक अरुण कांबळे यांनी गेल्या बारा वर्षांच्या या यशस्वी उपक्रमामागील जनतेचा उत्स्फूर्त सहभाग आणि पाठिंबा महत्त्वाचा आहे. शाहू महाराजांच्या आदर्शांनी प्रेरित होऊन आगामी काळात हा महोत्सव अधिक व्यापक करण्याचा आम्ही संकल्प केला आहे, असे स्पष्ट केले. यावेळी शिवसेना युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे, संतोष निकम, पत्रकार संघटना प्रमोद अनुरकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. गायन स्पर्धेचे परीक्षण सौ कीर्ती कुलकर्णी व प्रियंका मंत्री यांनी केले, तर नृत्य स्पर्धेचे परीक्षण नृत्य विशारद सौ नीलम येसाटे यांनी केले. सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर, तेजस्विनी रजपूत यांनी केले. शेवटी आभार सेक.
आभार सेक्रेटरी सौ अक्षरा अरुण कांबळे यांनी मानले. कार्यक्रम सुरळीतपणे पार पडल्याबद्दल सर्व उपस्थितांनी आयोजकांचे कौतुक केले. समाजातील कलावंतांना संधी मिळून शाहू महाराजांच्या विचारांचा प्रसार झाल्याबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले. Samyak Maharashtra News साठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.